E P F O कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता दरमहा आपल्याला इतकी पेन्शन मिळेल. संपूर्ण तपशील जाणून घ्या. पंधरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. आजच्या नोकरीतील हा सर्वात मोठा प्रश्न आहे, सेवानिवृत्तीनंतर काय? विशेषतः खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही चिंता आणखीनच आहे, कारण सरकारी नोकऱ्यासारखे निश्चित पेन्शन नाही. पण आता अस्वस्थ होण्याची गरज नाही. कर्मचारी pro provident fund organisation E P F one ही समस्या सोडवण्यासाठी कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस सुरू केली आहे. जर आपण आपल्या पी एफ खात्यात काही वर्ष सतत योगदान दिले असेल तर आता आपणही दरमहा निश्चित पेन्शनचा मार्ग साफ केला आहे. आपण ह्या योजनेशी संबंधित तपशील पाहू, ते देखील सोप्या आणि सरळ भाषेत. ई पी एस म्हणजे काय आणि ते का आवश्यक आहे? ई पी एस म्हणजे एम्प्लॉय पेन्शन स्कीम. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाली. ह्याचा हेतू असा होता की जे खाजगी क्षेत्रात काम करतात त्यांना सेवानिवृत्तीनंतर निश्चित उत्पन्न मिळते. ही योजना ज्यांनी F E P F O अंतर्गत नोंदणी केली आहे आणि ज्यांचे पी एफ आपले आहे त्यांच त्यांच्यासाठी आहे. जेव्हा कर्मचारी अठ्ठावन्न वर्षाचा होतो आणि त्याने ई पी एसमध्ये दहा वर्ष सेवा किंवा त्याहून अधिक योगदान दिले आहे, तेव्हा त्याला पेन्शन मिळू श लागते. पेन्शन मिळवण्याच्या अटी काही आहेत. आता पेन्शन मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या आवश्यक अटीबद्दल बोलूया. प्रथम, कर्मचारी किमान अठ्ठावन्न वर्षाचा असावा. दुसरे म्हणजे ई पी एस कमीत कमी दहा वर्षाचे योगदान दिले असं पाहिजे. जर जरी आपण नऊ वर्ष सहा महिन्यापासून ई पी एसमध्ये दि दिले असले तरीही दहा वर्षाचे योगदान मानले जाईल. परंतु जर नऊ वर्षापेक्षा कमी योगदान, याचा अर्थ असा की जर आपण सतत काम करत असाल आणि अनुसूचित वेळेपर्यंत आपल्या खात्यात पैसा जमा करत असाल तर आपल्याला दरमहा नि निश्चित पेन्शन मिळवण्याचा अधिकार देखील आहे. ई पी एसमध्ये किती पैसे जातात? आपल्या पगारावरून आणि कंपनीकडून ई पी एसमध्ये किती पैसे जातात हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे. दरमहा आपल्याला मूलभूत पगाराच्या बारा टक्के पगार आणि प्रियजन भत्ता पी एफ खात्यात जमा केला जातो. त्यातून बाहेर आठ पॉईंट तेहतीस ई पी एस पेन्शन योजना ज वर जातात आणि उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट ई टक्के E P S provident fund वर जाते. म्हणून दरमहा ई पी एस खात्यात जमा होण्याच्या रकमेच्या आधारे आपले पेन्शन निश्चित केले जाते. नोकरी बदलण्यामुळे पेन्शनवर परिणाम होईल. आजकाल लोक नोकऱ्या बदलत राहतात. प्रश्न म्हणूनही प्रश्न उद्भवतो की त्यांच्या पेन्शनवर परिणाम होणार नाही. तर उत्तर आहे की नाही. जोपर्यंत आपल्या universal account number U A N समान आहे आणि आपण नवीन नोकरीमध्ये समान सम यू एन एस पी एफ खाते सक्रिय केले आहे तर आपल्या सर्व नोकऱ्या आपल्या सर्व नोकऱ्याच्या सेवेमध्ये मिसळताना दिसतील दिसतील म्हणजे त्याच कंपनीत किंवा भिन्न असा दहा वर्षाची एकूण सेवा असावी. जेव्हा नोकरीमध्ये अंतर असेल तेव्हा काय होईल? बऱ्याच वेळा असे घडते की दोन महिन्यामधील काही महिन्यामधील अंतर येते. तर अशा परिस्थितीत लोकांना आश्चर्य वाटते की त्याचा ई पी एसच्या पात्रतेवर परिणाम होईल का? उत्तर देखील होय नाही. ई पी एफ ओच्या नियमानुसार एकूण दहा वर्षाची सेवा पूर्ण होईपर्यंत नोकरीमधील अंतर परिणाम होणार नाही. आपापल्याला फक्त आपला यू एन नंबर ठेवावा लागेल आणि नवीन नोकरीमध्ये पी एफ खाते दुवा लाग घ्यावा लागेल. यू एन ए क्रमांक इतका महत्त्वाचा आहे का आहे? यू एन ए म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर. हा ए एक बारा डिजिटल नंबर आहे जो प्रत्येक ई पी एफ ओ सदस्यास उपलब्ध आहे. आपण किती नो वेळा नोकरी बदलली तरी त्या ही संख्या आपल्या संपूर्ण कारकिर्दीत समान आहे. जेव्हा आपण नवीन नोकरीमध्ये सामील व्हाल तेव्हा केवळ जुन्या यू एन ए नंबरला सांगा सांगा जेणेकरून आपला पी एफ आणि E P S data connect होईल. हे सर्व कंपन्यांमध्ये केलेल्या सेवेचे मिश्रणवरून प पाहिले जाऊ शकते आणि पी ई पी एसची दहा वर्षाची स्थिती पूर्ण करणे सोपे होईल. ई पी एसकडून पेन्शन कसे मिळवायचे? जेव्हा आपण वय अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करता आणि ई पी एसमध्ये दहा वर्ष किंवा त्याहून अधिक योगदान दिले असेल तर आपण पेन्शनसाठी दावा करू शकता. यासाठी तुम्हाला फॉर्म दहा डी भरणे आवश्यक आहे, जो E P F O employee pay provident fund celebration download करता येतो किंवा कार्यालयातून घेता येतो. तसेच आपल्या आधार कार्ड, बँक पासबुक आणि काही महत्त्वपूर्ण कागदपत्रे सादर करावे लागतील. ई पी एस पेन्शनचा फायदा आपल्याला किती वेळ मिळेल, आपण ई पी एसमध्ये किती वेळ योगदान दिले आहे आणि आपला मूलभूत पगार किती आहे यावर अवलंबून आहे. सामान्यतः ई पी एस पेन्शनची जास्तीत जास्त मर्यादा सध्या दरमहा साडेसात हजार रुपये. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता पगाराच्या लोकांना अधिक पेन्शन मिळण्याचा मार्ग देखील उघडला गेला आहे. अधिक पगारावर काम करणारे बरेच कर्मचारी आता पे उच्च पेन्शन पर्याय निवडून मासिक तीस हजार किंवा त्याहून अधिक पेन्शन मा मासिक पेन्शन मिळवण्यासाठी पात्र ठरले आहेत. शेवटची गोष्ट, कर्मचारी काय करावे? आपला यू एन नंबर नेहमी सुरक्षित ठेवा. प्रत्येक नवीन नोकरीमध्ये समान यू एन दुवा साधा. ई पी एसच्या योगदानाबद्दल ई पी एफ पासबुक मा माहितीचं नियमित तपासणी. दहा वर्षी सेवा पूर्ण झाल्यास पेन्शनचा दावा करा. सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च न्यायालया उच्च पेन्शन पर्यायावर लक्ष ठेवा. ई पी एस खाजगी योजना क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या वरदानपेक्षा कमी नाही. ही योजना आपल्याला सेवानिवृत्तीनंतर एक सुरक्षित भविष्य देते. हे देखील दरमहा निश्चित पेन्शन म्हणून हे फक्त आपल्याला योग्य वेळी आवश्यक अटी पूर्ण कराव्या लागतील आणि आपला यू एन क्रमांक ठेवावा लागेल. जर आपण ई पी एसमध्ये दहा वर्ष योगदान दिले असेल तर सेवानिवृत्तीनंतर दरमहा पेन्शन मिळेल ह्याची खात्री आहे.